आम्ही दर सोमवार, दर गुरुवार.
त्यावेळेला त्यांच्या हृदयातनं जो ओंकार आला, मी तुझ्या हृदयातच आहे.
जय शिवराय भावानो. तर भावानो, मी आज आलो आहे श्री क्षेत्र nagnath mandir narande येथे. तर भावानो, इथं काय आहे, इथं स्वयंभू शिवलिंग आहे आणि श्री आदिनाथ महाराजांची समाधीस्थळ आहे इथं. तर हे जे मंदिर आहे ते कसं स्थापन झालं याबद्दल आपण या video मध्ये जाणून घेणार आहे. आणि सगळं मी स्टोरी तुम्हाला या video मध्ये सांगतो की कसं कसं मंदिराची स्थापना झाली, काय काय गोष्टी घडल्या, त्यामुळे मंदिर आज येथे स्थापन आहे. तर सगळी स्टोरी मी सांगतो तुम्हाला या video मध्ये. तर चला तर आपण तिथं जाऊ काय, आणि तिथला सगळा परिसर मंदिराचा बघू. हा एक परिसर आहे, विषय हार्ड परिसर आहे यार. सगळीकडे हिरवं हिरवं गार वातावरण आहे भावा, विषय हार्ड वातावरण आहे इथं. भव्य अशी कमान आहे, कमानामध्ये आपण एंट्री टाकणार आहे.
हे स्वयंभूलिंग आहे. ह्याची 2 वेळा पूजा होते, सकाळी 5 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता. सकाळी पूजानंतर आडवा गंध काढला जातो. संध्याकाळी पूजेनंतर हे गलीप घातलं जातं. आणि प्रत्येक अमावस्येला सोमवार गुरुवार रोज 10 वाजता अभिषेक असतो.
आणि अभिषेक म्हणजे दही, दूध, केळी, लिंबू, साखर हे भक्त सर्वजण आणून देतात. त्याचा अभिषेक आम्ही सगळे मिळून घालतो पुजारी. बनामध्ये प्रत्येक गुरुवारी 1 वाजता आरती असते. सोमवार.
तर इथे हे दगडे तुम्हाला दिसत असतील. तर असं म्हणतात की म्हणजे ज्यांचं लग्न झाले त्यांनी हे दगडावर दगड ठेवून ठेवलं तर त्यांचा संसार सुखाचा जाईल असं म्हण आहे. मला पण काय एवढं काय माहीत नाही डीपमध्ये, तसाच काहीतरी विषय आहे. इकडच्या साईडला का नाही मठ आहे. तर मंदिराच्या समोर आपल्याला श्री आदिनाथ महाराजांची समाधी आपल्याला दिसेल. इथं समाधीचं दर्शन घ्या. तर भावना आपल्यासमोर जे आहेत ते मंदिराचे पुजारी आहेत. तर ते आपल्याला ह्या सगळ्या मंदिराची स्थापना कशी झाली नेमकं ती सगळी स्टोरी आपल्याला सांगणार आहेत आता. तर सुरुवात करा.
nagnath mandir narande या मंदिराची स्थापना कशी झाली, किती साली झाली, त्याची सगळा मी वृत्तांत तुम्हाला सांगत आहे. शके 1313 मार्गशीर्ष शुद्ध नवमी गुरुवारा प्रगटला नागेश फणीवारा भक्त श्री डुलत ह्या म्हणीप्रमाणे शके 1313ला ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे. काय तर इथं काय आहे, तर गुरु म्हणून जे काय शंकराचे प्रतिरूप नागनाथ यांनी आपला एक शिष्य सोलापूर जिल्ह्यातील वडवळ या गावी होता, त्याला सांगितले की बाबा तू तीर्थाटन करत करत करवीर नगरीत जा. मग ते तीर्थाटन करत इथं आले. इथं त्यावेळेला घनदाट जंगल होतं. त्या जंगलात त्यांनी तपश्चर्या करायला सुरुवात केली. काही दिवस गेल्यानंतर त्यांना आपल्या गुरुची आठवण झाली. मग गुरु येतो म्हणून सांगितले होते, अजून आले नाहीत म्हणून त्यांनी हळ्या मारायला सुरुवात केली, हाका मारायला सुरुवात केली. पहिल्यांदा पूर्वेला हळी मारली, तर त्यावेळेला त्यांनी ओ असा ओंकार आला फक्त, पण रूप काय दिसलं नाही. पुन्हा पश्चिमेला त्याच पद्धतीनं हळी मारली, तसंच दक्षिणेला मारली, पुन्हा उत्तरेला मारली. तर अशा हळ्या मारत असताना ते पाचव्यांदा ज्या वेळेला त्यांनी हळी मारली त्यावेळेला त्यांच्या हृदयातनं जो ओंकार आला, मी तुझ्या हृदयातच आहे आणि तू मला बाहेरच्या जगात बघू नकोस, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांची जी त्यावेळेस समाधी लागली ती समाधी पुन्हा उतरलीच नाही. जिवंत समाधी त्यांची इथं अज्ञानसिद्ध म्हणून जे काही शिष्य आहेत त्यांची जिवंत समाधी इथं नरंद्याला आहे. काय त्यानंतर इथं अनेक साधू संतांच्या समाधी आहेत. इथं म्हटलं जातं साधू संतांचे निज माहेर नरेंद्रपूर महापुण्यस्थळ, तिथे भागीरथी गंगाजळ, तेथे स्नान घडिता निर्मळ महादोष हरती, अशा ह्या स्थळाचं महात्म्य आहे. तसंच या स्थळी जे करीती अन्नदान तयाच्या भाग्या पार नाही असं बी म्हटलं जातं. तर ह्या अज्ञान सिद्धांचं भरपूर लिखाण आमच्याकडं त्या काळातलं शके 1313चं लिखाण आमच्याकडं सगळं पुनर्निर्मिती करून आम्ही ते जपून ठेवलेलं आहे. तुम्हाला जरी बघायचं असलं तर आमच्याकडं घेऊन जाऊन तुम्ही बघू शकता. काय एकंदरीत अज्ञान सिद्धांनी 16 ग्रंथ लिहिले. 16 ग्रंथापैकी 11 ग्रंथाचं प्रकाशन आता झालेलं आहे. काय आणि तसंच इथल्या स्थळाची यात्रा महाशुद्ध पंचमी काय ह्या म्हणजे सर्वसाधारण जानेवारीचा शेवटचा आठवडा किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा ह्या दरम्यान ती यात्रा येते.
फेब्रुवारीच्या पहिले.
त्या यात्रेत अनेक प्रकारचे इथं सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात.
हां.
उत्सव साजरा 5 दिवसाचा उत्सव आहे हा. हा 5 दिवस आम्ही साजरा करतो. पहिल्या दिवशी इथं निशाण लावून यात्रेची सुरुवात होते. त्यानंतर रात्री 12ला मध्यान्हला शिष्याचा नैवेद्य गुरुला येतो. रात्री 12 वाजता ते गावामध्ये तयार करून घेऊन इकडे येते.
हं, हं, हं.
इथं नैवेद्य दाखवून यात्रेची सुरुवात होते.
हां.
दुसऱ्या दिवशी स्वतः गुरु शिष्यांना भेटायला इकडं मंदिराकडे येते. बन आणि गाव असे 2 प्रकार इथं आहेत.
हां, हां.
त्यामुळं गावातनं मंदिराकडं गुरुची पालखी ही पंचमीला येते संध्याकाळी. मग पंचमीला आल्यानंतर षष्टीला दोन्ही शिष्याची आणि गुरुची भेट होते आणि त्यांची इथं मिरवणूक काढली जाते. पंचमीला रात्री 3 वाजता, षष्टीला रात्री 3 वाजता ही पालखीची मिरवणूक होते इथं.
हां, हां. 3 वाजता.
त्यानंतर सप्तमी, रथसप्तमी दिवशी गुरु शिष्य एका पालखीत बसून गावाकडे जाते आणि त्यानंतर तिथं दारूकाम वगैरे भरपूर असतं. काय जवळजवळ 2 लाखाची दारू उडते गावातल्या मंदिरात रस्त्याला.
हां, हां, हां.
काय तर अशा प्रकारे ह्या स्थळाचं महात्म्य आहे. थोडक्यात मी तुम्हाला याची माहिती दिलेली आहे.
माहिती. आणि ती रोडच्या साईडला तिकडं आतमध्ये ते मंदिर, सिद्धोबा मंदिर.
ते सिद्धेश्वर मंदिर म्हणून या गावचं ग्रामदैवत, ह्या देवस्थानच्या पूर्वीचं, ह्या देवस्थानच्या अगोदरचं ते ग्रामदैवत होतं.
पूर्वी. हं.
पण इथं हा महिमा झाल्यामुळं ते ग्रामदैवत आता ते राहिलेलं नाही, ग्रामदैवत हे झालेलं आहे.
हां, हां, हां.
आलं का लक्षात?
म्हणजे हे मंदिर ग्रामदैवत झालं.
हे ग्रामदैवत आता झालेलं आहे, ते मागं पडलं आता.
ते तिथं ते मागं पडलं काय?
हा, करवीर महात्म्य ग्रंथाला त्याचा उल्लेख आहे.
हां हां. हां हां हां.
काय
तिथं आता कोण म्हणजे
तिथं आता पूर्वी एक साधू राहत होते, साधू संतांची मालिका तिथं चालू होती.
हां.
पण आमच्या आता जवळजवळ बघा एक 25-30 वर्षात ती मालिका संपलेली आहे.
हां हां हां.
पूजा अर्चा आम्ही पुजारी माणसंच आम्ही जाऊन तिथं पूजा करतो आणि येतो दररोज एक वेळ आहे.
पूजा पूजा होत असते म्हणजे सगळं. हां हां.
आणि इथं मात्र दिवसातून 2 वेळा पूजा आहे, सकाळी पहाटे एकदा आणि संध्याकाळी 6 वाजता
6 वाजता.
इथली.
चालते चालते, ओके.
इथं 84 सिद्धांच्या समाधी, 84 एकूण, पण त्यातल्या प्रगट समाध्या थोड्याच.
84. हां हां हां. चालेल.
नागनाथांचे 84 शिष्य होते, त्या शिष्यांच्या समाध्या इथं आहेत पण गुप्त रूपानं आहेत, फक्त थोड्या एक 10-20 समाध्या इथं आहेत.
हां हां.
अशा प्रकारे ह्या स्थळाचा महिमा आहे.
चालते चालते, ओके. तुमचं नाव सांगा, नाव.
माझं नाव विजय अण्णा गुरव, मुक्काम पोस्ट नरंदे, तालुका हातकणंगले या नागनाथाचे पुजारी.
हां. ओके.